शस्त्र हातात घेऊन रील बनवणाऱ्यावर कारवाई. शस्त्र घेऊन शहरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न. समाज माध्यमावर रील्स बनवून भाईगिरी करणाऱ्याचं प्रमाण वाढले आहे. अशा घटनेकडे पोलीस लक्ष ठेवून असतात. गुन्हेगारी करणाऱ्या इसमावर 30 सप्टेंबर रोजी गोपनीय माहितीद्वारे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भगत यांना माहिती मिळाली असताना सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत असताना एका इसमाने शस्त्र घेऊन इंस्टाग्रामवर रील्स बनवून व्हायरल केला. हा इसम धारदार चाकू बाळगत होता, अशी माहिती गोपनीय मिळाली. सदर इसम शेख गौस शेख करीम वय 25 वर्ष, नागापूर रुपाळा उमरखेड तो निष्पन्न झालाय. शहरात असल्याचं समजताच पोलीस दल सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भगत, सागर इंगळे, टेंबरे व दोन पंचासह घटनास्थळी गेले. आरोपीची झडती घेतली असता त्याच्याजवळ लाल चाकू, काळ्या रंगाच्या लाकडी मूठचा बटनचा चाकू आढळला. चाकूची अंदाजे किंमत 250 रुपये, ओप्पो कंपनीचा मोबाईल 8000 रुपये मिळून आले. इंस्टाग्राम ID करून खाते तयार केले, त्यामध्ये रील्स आढळून आले. त्यावरून जिल्हा अधिकारी यांच्या आदेशानुसार दहशत पसरवणाऱ्या इश्मावर गुन्हा दाखल केलाय, तर पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी निलेश पिलवंड, उमरखेड.